नमस्कार, Grow Motivation stories मध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे, पुरूषहो 40 वर्षाचे होण्याआधीच उरकून घ्या ही 5 कामे, नाहीतर बायकोचे गुलाम बनून राहण्यातच निघून जाईल आयुष्य. वयाच्या 40 नंतर आयुष्य खूप सिरियस होऊन जाते, ही गोष्ट तर तुम्ही देखील मान्य कराल. कारण या वयात माणूस केवळ कौटुंबिक जबाबदाऱ्यांमध्येच जास्त गुंतून जातो असे नाही, तर मुलांच्या शिक्षणाची आणि लग्नाची चिंताही त्याला सतावू लागते. हे देखील एक सर्वात मोठे कारण आहे की या वयात पोहोचल्यानंतर कोणताही माणूस स्वतःकडे लक्ष देणे पूर्णपणे सोडून देतो. पण याची दुसरी बाजू अशी की 40व्या वर्षी तुमचे करिअर वयाच्या 30शीपेक्षा अधिक चांगल्या स्थितीत असते. या वयात तुमचा आत्मविश्वास वाढलेला असतो. पण या काळात त्या सर्व गोष्टी मागे राहतात ज्याचा आपण कधी विचार केला होता. अशा परिस्थितीत आज मी तुम्हाला अशाच गोष्टीची यादी सांगत आहे ज्या तुम्ही 40 वर्ष वय होण्याआधीच करून मोकळे झाले पाहिजे. कारण वयाच्या 40ीत पुन्हा एकदा नव्याने स्वतःला शोधणे आणि त्या गोष्टी करायला लावणे सोपे नाही. एक म्हणजे सोलो ट्रिप. प्रत्येक व्यक्तीने वयाची 40 वर्षे पूर्ण होण्यापूर्वी सोलो ट्रिपची योजना आखली पाहिजे. कारण 30शी पार केल्यावर हळूहळू आयुष्य बदलते. ह्या काळात माणूस फक्त त्याच्या वैवाहिक जीवनातच खूप व्यस्त राहतो असे नाही, तर त्याच्यावर आर्थिक दबाव देखील असतो. अशा परिस्थितीत जर त्याने स्वतःसाठी थोडा वेळ काढला तर त्याला जास्त रिलॅक्स देखील वाटते. एक हवा असलेला मोकळा श्वास मिळतो, जो की आजच्या थकलेल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा सुद्धा आहे. तुम्ही भारतात जा किंवा विदेशात जा, पण एक तरी सोलो ट्रिप करा. दुसरं म्हणजे स्वतःसोबत डेटवर जा. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की बाहेर छान लंच किंवा डिनर करण्यासाठी सोबत कोणीतरी असायलाच हवे असे काही नाही. तुम्ही स्वतःसुद्धा स्वतःला खुश करू शकता आणि स्पेशल फील करून देऊ शकता. याचे कारण असे की बहुतेक भारतीयांमध्ये असे दिसून येते की त्यांना स्वतःच्या आनंदापेक्षा लोक काय म्हणतात याची जास्त काळजी असते, जे अत्यंत चुकीचे आहे. आठवड्यातून एकदा स्वतःसाठी वेळ काढा आणि स्वतःसोबत डेटला जा.
तिसरं म्हणजे मित्रांना कोणत्याही कारणाशिवाय पत्र लिहा.
कोणत्याही पुस्तकात असे लिहिलेले नाही की तुम्ही तुमच्या मित्रांना किंवा कुटुंबीयांना फक्त खास प्रसंगी कार्ड पाठवू शकता. त्यांच्यासाठी तुम्ही किती खास आहात हे तुम्ही त्यांना कधीही सांगू शकता. आणि तुमचे हे अचानक गेलेले एक पत्र त्यांना आयुष्यभराचा आनंद देऊ शकते. तुम्ही तुमच्या हाताने हवं तर कार्ड डिझाईन करा, याचा एक वेगळाच परिणाम जाणवेल. तुम्ही त्यात जमेल तेवढी आपुलकी जोडण्याचा प्रयत्न करा. बघा मग त्या बदल्यात तुम्हाला सुद्धा त्यांच्याकडून आयुष्यभराचे प्रेम आणि आपुलकी मिळेल. चौथं म्हणजे आपल्या प्रेमासाठी एक प्लेलिस्ट बनवा. मुलं झाल्यावर जोडप्यांना स्वतःसाठी फारसा वेळ मिळत नाही हे वास्तव आहे. मात्र या काळात पती-पत्नीमध्ये अंतरही येऊ लागते. अशा परिस्थितीत तुमचा प्रणय टिकवून ठेवण्यासाठी तुमच्या जोडीदाराला स्पेशल फील करून देणे गरजेचे आहे. अशा परिस्थितीत तुम्ही एक आपल्या जोडीदारासाठी एक खास प्लेलिस्ट बनवू शकता. ती गाणी तुमचे प्रेम कथन करणारी असावीत. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ही गाणी ऐकून तुम्ही जुन्या आठवणींना उजाळा दिला पाहिजे. कधी वेळ मिळाला तर या गाण्यांवर डान्ससुद्धा करा. अशा गोष्टी तुमचे एकमेकांसोबतचे बॉन्डिंग टिकवून ठेवण्यास मदत करतात. पाचवं म्हणजे आणि खूप महत्त्वाचं, जे हवं ते करून घ्या. सर्वात शेवटी एकच सल्ला द्यावासा वाटतो की जे जे मनात होते करून घ्या. नंतर करू वा पैसा आल्यावर करू असा विचार करून ती गोष्ट कधीच होणार नाही. जेव्हा वेळ आहे तेव्हाच गोष्टी केलेल्या उत्तम. वा नंतर तुम्हाला सुद्धा पश्चाताप होईल की मी ती गोष्ट वेळ असताना केलीच नाही. जेवढ्या गोष्टी तुम्ही पुढे ढकलाल तेवढ्या त्या होण्याच्या चान्सेस कमी होत जातील. तर ही होती आजची माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.